पोलिसांनी अखेर दणका दिलाच आहे. ईदच्या दिवशी पॅलेस्टाईनचा झेंडा फडकवण्यात आला होता नमाज पठणाच्या वेळेस आणि त्याच संदर्भात मोठी बातमी समोर येते. मालेगाव पोलिसांनी आता अखेर दणका दिलाच असून पॅलेस्टाईनचा झेंडा फडकवल्याचा वाद आता पोलिसांपर्यंत पोहोचलाय. मालेगाव पोलिसांमध्ये चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. जोर से बोलो जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. दोषींवर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
दरम्यान पोलिसी कारवाईनंतर सुद्धा झेंडा फडकवण्याचं समर्थन स्थानिक मुसलमान करतायत. पाहुयात.
हिंदुस्तान में है और फ़लस्तीन यहाँ से इतनी दूर है कि हम उनके लिए कुछ भी नहीं कर सकते. तो हमने लोगों को पैगाम दिया है कि हम नहीं कर सकते, लेकिन इस कायनात का बनाने वाला जो इसका मालिक है वो सब कुछ कर सकता है. हम उससे दुआ करें और यही दुआ इंशाअल्लाह उनको उनका हक दिलाएगी.
तिथे बसलेल्या एका जिहाद्याने पॅलेस्टीनचा झेंडा बाहेर काढला. जणू काही हे सगळं नाट्य घडवण्यात आणायचं त्या आमदार मुफ्ती मोहम्मद इस्माईल यांनी ठरवलं होतं की काय, अशी शंका या निमित्ताने आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये उद्भवली आहे.